नमस्कार, आज आपण बनवतोय अस्सल पारंपरिक पद्धतीचं बोराचं पिठलं. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल कारण की आतापर्यंत तुम्ही ताकातलं पिठलं, झणझणीत हिरव्या मिरचीचं पिठलं, लाल तिखटचं पिठलं असे वेगवेगळे पिठल्याचे प्रकार खाल्लेच असणार, पण हे बोराचं पिठलं कसं बनवायचं आहे आणि याची चव कशी आहे हे जाणून घ्यायचं असेल तर ही रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. तर लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर सगळ्यात आधी इथं मी बोरं ही अर्धा ताससाठी भिजून ठेवलेली होती. एक वाटी बोरं घेतलेली आहेत, यांना काठबोरं म्हटली जातात. तर आता आपण ही बोरं साईडला ठेवूया आणि तोपर्यंत पिठल्याला फोडणी देऊया. तर इथं मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल टाकून घेते आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यात कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर मोहरी, जिरं आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेते आहे. कांद्याला छान गुलाबी रंग येतो तोपर्यंत परतून घेते. इथं कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर यात चिमूटभर हिंग टाकून घेते आहे आणि पुन्हा हे कांदे परतून घेते. आता काही मसाले टाकून घेते. दीड चमचा लसूण मिरची पावडर टाकून घेते आहे. त्यासोबत एक चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद टाकून घेते आहे. आता आपण हे सर्व मसाले तेलात व्यवस्थित परतून घेते, म्हणजे छान चव येण्यासाठी. तर इथं मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यात मी टाकून घेते आहे अर्धा ग्लास गरम पाणी. पिठलं कुठलंही बनवत असताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे पिठल्याला चव छान येते. इथं पाण्याला उकड आल्यानंतर यात भिजलेली बोरं टाकून घेते आणि पुन्हा एक उकड काढून घेते. छान टेस्ट येते ह्या पिठल्याला. इथं उकड आलेली आहे आणि यात मी आता एक वाटी बेसन पीठ हे लागता लागता टाकून घेते. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला थोड्याशा पाण्यातच हे पीठ मिक्स करायचं आहे, म्हणजे पिठल्यामध्ये अजिबात गाठी तयार होत नाही त्यासाठी. तर थोडंसं पाणी आणि थोडं पीठ टाकत टाकत आपल्याला हे पिठलं छान व्यवस्थित घेरून घ्यायचं आहे, अजिबात गठडी किंवा गाठी तयार होत नाही. आता इथं हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यात अजून थोडंसं एक ग्लास पाणी टाकून पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. आता साधारण मी यात पूर्ण पिठल्यासाठी साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला एक झाकण झाकून एक वाफ काढून घेऊया दहा मिनिटासाठी. दहा मिनिटानंतर बघू शकतात पिठल्याला छान उकड यायला सुरुवात झालेली आहे. तर अजून हे आपलं पिठलं शिजलेलं नाही आहे. यात मी आता चवीनुसार मीठ टाकून घेते आणि पुन्हा मिक्स करून हे झाकण झाकून शिजण्यासाठी ठेवते.
साधारण पंधरा ते वीस मिनटं लो फ्लेमवर आपल्याला हे छान शिजून घ्यायचं आहे पिठलं. वीस मिनिटानंतर बघू शकतात पिठल्याचा रंगही बदललेला आहे आणि छान असं तेलही सुटलेलं आहे या पिठल्याला. आणि तळाशी बघू शकतात इथं खरडसुद्धा आलेली आहे या पिठल्याला. अतिशय सुंदर टेस्टमध्ये हे पिठलं बनवून तयार झालेलं आहे. तर यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते आणि पुन्हा मिक्स करून घेते. आता गॅस फ्लेम बंद करूया आणि हे गरमागरम मस्त बोरं बोरं घातलेलं पिठलं सर्व करायला घेऊया. अतिशय सुंदर टेस्ट लागते या पिठल्याची. मस्त पिठल्यासोबत मध्येच आंबटपणा छान येतो आणि हे पिठलं तुम्ही मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत नक्कीच खाऊन बघा. या हे पिठलं खाल्ल्यानंतर तुम्हाला हेच पिठलं बनवण्याची पुन्हा पुन्हा इच्छा होईल. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली पटकन लाईक करा आणि शेअर करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.